नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना तर कालच म्हणजे काल अकरा तारीख सोमवार, तर अकरा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमाही झालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, अजून काही शेतकऱ्यांना भेटलेलाच नाही. पण शेतकरी शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना कधी पीक विमा भेटणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्यांसाठी हीच आनंदाची बातमी आहे. तर आता शे शेतकरी मित्रांनो, प्रशासकीय आणि शासकीय अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा कसा भेटणार आणि काय केल्यानंतर शेतकऱ्यांना आपल्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भेटणार आहे पण कधी आणि कसा? तर शेतकरी मित्रांनो, आता खात्यामध्ये जमा पण कसा होणार? तर शेतकरी मित्रांनो, आता काल सोमवार निमित्त शेतकऱ्यांना एक बटन दाबून शेतकऱ्यांना हे पैसे वाटप करण्यात आले होते. पण शेतकरी मित्रांनो, आता कमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले पा पण आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलेले पण आहे की आमच्या खात्यामध्ये अजून पीक विमा जमा झालेला आहे. तर काही शेतकऱ्यांचे अशी कमेंट होती की आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पीक विमा हा जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, की आम्हाला पैसेच आले नाही असेही शेतकरी म्हटले. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगू शकता की अजून कुणाला आले नाही, कुणाला आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे तुम्हीही कमेंट करून सांगू शकता की तुमचा जिल्हा, तुमचं गाव कोणता आहे. तर आता मित्रांनो, आता किती पैसे येणार आहे, शे शेतकऱ्यांना किती पैसे येणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पैसे येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण याच विषयी नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या द्वा माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, चा हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांना त्याच शेतकऱ्यांना जाणून घ्यायचं आहे की कारण शेतकरी आनंदाची बातमी नेमकी कोणती आहे. आता सर्वही म्हणतात की ही आनंदाची बातमी आहे. आता खरंच शेतकरी मित्रांनो, काल पैसे हे जमा झालेले आहे. तर काही शेतकरी बांधवांना, माझ्या शेतकरी बांधवांना पैसेच आले नाही. पण शेतकरी मित्रांनो, घाबरू नका. काल काल सुद्धा कृषी मंत्र्यांनी बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून काल सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे जमा केलेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना ते आलेच नाही. पण आता शेतकऱ्यांना काय करावे लागन, पैसे येणार कसे, तुमचं स्टेटस कसं चेक करायचं, तुम्हाला पीक विमा भेटणार का, हे सुद्धा आपल्या आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ते कसं, तुमचा जिल्हा कोणता आहे हे कळवणार ना तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, हे कळल्यानंतर आम्ही सांगू शकतो की तुम्हाला या जिल्ह्यामध्ये किती पैसे वाटप झाले, कोणत्या गावानुसार, कोणत्या जिल्ह्यानुसार तुम्हाला किती पैसे आले आणि शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये वाटप होणार आहे आणि त्या जिल्हा आणि गाव शेतकऱ्यांचं कोणतं आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आता शेतकरी मित्रांनो, कोणते कोणते शेतकरी आता पैशांपासून वंचित राहिलेले आहे? तर शेतकरी मित्रांनो, काल सोमवार तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे, पण आता काही शेतकऱ्यांना हे पैसे जमाच झालेले नाही. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुम्ही हे स्टेटस चेक करू शकता. पण ते कसं चेक करायचं? तर शेतकरी मित्रांनो, तर नेमकं आता ते कधी शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना तर कधी भेटणार आहे? तर आता हीच तरतूद आता आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने लवकरच याची घोषणाही केली आहे. तर आता आणि महत्त्वाचं म्हणजे किती कोटी रुपयांची तरतूद केली आहे, तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती, तर शेतकरी मित्रांनो, आता आपण तेच बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा हा भेटलेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं असेल नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण झालेले आहे. म्हणजेच आता नाशिक जिल्ह्यामध्ये इंदापूर येथे डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्या डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे गेलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते कोणते गाव आहे, कोणते कोणते जिल्हे आहे तर ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये आहे इंदापूर, इंदापूरमध्ये आपल्या डी बी टीद्वारे हे पैसे ट्रान्सफर झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, डिग्रस, सिन्नर, सटाणा, नांदेड, मालेगाव या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा पोहोचलेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर केळवण असेल, केळवण असेल, निफाड असेल, नांदगाव असेल आणि नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, धुळे जिल्ह्याचा समावेश, अखेर धुळे जिल्हाही धुळे जिल्ह्यामध्ये साक्री जिल्हा, खेड जिल्हा आणि शिरखु शिरखुरा या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राहिले ते बाकी शे जिल्हे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कमेंटच्या माध्यमातून कळवा की अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा हा भेटलेलाच नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याची काळजी करू नका. आज मंगळवार किंवा उद्या बुधवार ह्या दोन दिवसांमध्ये उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा थेट जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही कागदपत्रे, आपली ई के वाय सी अनिवार्य राहिली असेल, म्हणजेच आपली ई के वाय सी झालेली नसेल तर ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ही ई के वाय सी पूर्ण करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता अजूनही जिल्हे असतील का त्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा भेटलेला आहे, पण आता शेतकरी मित्रांनो उरलेला प्रश्न राहिला तर तो फक्त नाही भेटलेल्या शेतकऱ्यांना. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आनंदाची बातमी आहे. माझ्या शेतकरी बांधवांना खूपच मोठी ही बातमी आहे. शेतकऱ्यांना लवकरच आज आणि उद्या उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.